बुलेटिनच्या सुरुवातीलाच सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण वाढती मागणी आणि कमी पुरवठा यामुळे महानगर गॅसनं सीएनजी आणि पीएनजीच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतलाय. आज रात्रीपासून सीएनजीच्या दरात दीड रुपयांनी तर पीएनजीच्या दरात एक रुपयानं वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे किलो मागे सीएनजीचा दर पंचाहत्तर रुपये इतका होईल, तर पीएनजीचा दर हा सत्तेचाळीस रुपयांवरून अठ्ठेचाळीस रुपये इतका होणार आहे. mumbai ठाण्यात घरगुती पाईप गॅसचे दर वाढवण्यात आले आहेत. सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. वाढती मागणी आणि कमी पुरवठा यामुळेच आता महानगर गॅसनं सीएनजी आणि पीएनजीच्या किमती या वाढवण्याचा निर्णय घेतलाय. आज रात्रीपासून हे नवे दर लागू होतील. सीएनजीच्या दरात दीड रुपयांनी तर पीएनजीच्या दरात एक रुपयानं वाढ करण्याचा निर्णय आहे. यामुळे किलो मागे सीएनजीचा दर पंचाहत्तर रुपये इतका होईल, तर पीएनजीचा दर हा सत्तेचाळीस रुपयांवरून अठ्ठेचाळीस रुपये इतका होईल. महानगर गॅसचा हा एक महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल. सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण वाढती मागणी आणि कमी पुरवठा होता, त्यामुळेच महानगर गॅसनं एक निर्णय घेतलाय. गॅसनं आता सीएनजी आणि पीएनजीच्या किमती वाढवण्याचा निर्णय महानगर गॅसकडून घेण्यात आलाय. आज रात्रीपासूनच हे नवे दर लागू केले जातील. सीएनजीचे दर हे दीड दीड रुपयांनी तर पीएनजीचा दर हा एक रुपयाने दरवाढ करण्यात आली आहे. यामुळे आता किलो मागे सीएनजी तुम्हाला पंचाहत्तर रुपये इतका मिळू शकतोय, तर पीएनजीचा दर हा तुम्हाला सत्तेचाळीस रुपयांवरून अठ्ठेचाळीस रुपये इतका देण्यात येऊ शकतोय. महानगर गॅसनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि हे संपूर्ण नवे दर आज रात्रीपासून लागू केले जातील. वाढती मागणी आणि कमी पुरवठा यामुळेच महानगर गॅसनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीत वाढ करण्यात आली आहे. mumbai ठाण्यात घरगुती पाईप गॅसचे दर वाढवण्यात आले. आज रात्रीपासून सीएनजीच्या दरात दीड रुपयांनी तर पीएनजीच्या दरात एक रुपयानं वाढ करण्यात आली आहे.